विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे यांच्या सोलापूर दौऱ्यात प्रभाग एक ते सव्वीस मधील कार्यकर्त्यांच्या बैठकांचे आयोजन करण्यात आले असून पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी, विविध विकास कामांचा शुभारंभ, मंदिर दर्गा दर्शन, सामाजिक संस्थांना भेटी तसेच पक्षप्रवेश सोहळे असे विविध उपक्रम या काळात पार पडणार आहेत. शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, आनंद चंदनशिवे, तौफिक शेख, ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांनी या कार्यक्रमांची माहिती दिली. एकोणतीस नोव्हेंबर रोजी अण्णा बनसोडे यांच्या दौऱ्याचा समारोप संतोष पवार यांच्या S P halt farm house येथे पत्रकारांसोबत आयोजित गप्पा गोष्टींच्या कार्यक्रमाने होणार असून या माध्यमातून पक्षाची आगामी रणनीती अधिक स्पष्ट होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
विधिमंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अण्णासाहेब बनसोडे यांचा सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या तीन दिवसीय सोलापूर दौऱ्याच्या निमित्तानं आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पत्रकार परिषद झाली. आदरणीय राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, संपर्क मंत्री भरणे साहेब यांच्या सूचनेनुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सदरचा दौरा आयोजित केलेला आहे. या दौऱ्यामध्ये सोलापूर महापालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने हे सर्वच्या सर्व सव्वीस प्रभाग प्रभागामध्ये अण्णासाहेब बनसोडे यांचा प्र हा दौरा आयोजित केलेला आहे. प्रत्येक प्रभागामध्ये ते जाऊन कार्यकर्त्याच्या गाठीभेटी घेतील, त्यांच्याशी संवाद साधतील. त्या भागातील पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक सेवक, इतर पक्षाचे अध्यक्ष या सर्वांच्या सर्वांसोबत चर्चा करून येणाऱ्या महापालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा करून आपल्या सोलापूर शहरामध्ये एकशे दोन ठिकाणी उमेदवार उभा करण्याकरता रणनीती आखलेली आहे.
प्रवेशाबाबत काय?
येणाऱ्या ह्या तीन दिवसात दौऱ्यामध्ये त्या त्या प्रभागामध्ये जाऊन जे प्रवेश त्या भागातले कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे, इतर पक्षाच्या लोकांचे प्रवेश होतीलच. त्याचबरोबर महा आपल्या महापालिकेच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ऑफिसमध्ये देखील आपल्या सोलापूर शहरातील अनेक सामाजिक कार्यकर्ते, इतर पक्षाचे लोक देखील प्रवेश करतील.